नवी मुंबईतील साई वसतीगृहात युवकावर जीवघेणा हल्ला, आरोपीला अटक. सीबीडी बेलापूर परिसरातील आग्रोली गावात असलेल्या साई वसतिगृहात एका वीस वर्षीय तरुणावर ब्लेडने जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला आहे. या युवकाने बेलापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस पुढील चौकशी करत आहेत.
सीबीडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आग्रोळी गावात अ, एका हॉस्टेलमध्ये अ, रविकुमार बैस आणि सुनील काळे हे दोघेही एका हॉस्टेलमध्ये राहतात. I P एलची क्रिकेट मॅच बघत असताना त्यांच्यामध्ये काही कारणावरून वादावादी झाली होती आणि ती वादावादी झाल्यानंतर अ, त्यांचं मिटलं देखील होतं. अ, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी अ, सुनील काळे हे त्या ठिकाणी रा रविकुमार बैस यांच्याकडे जाऊन अचानकपणे त्यांच्या हातावर त्यांनी अ, ब्लेडनी वार केला होता आणि ते पळून गेले होते. या संदर्भातली तक्रार आपल्याकडे अ, प्राप्त झाली असता सी बी डी पोलीस स्टेशनमध्ये दोनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा आपण बी एन एस एकशे अठरा दोन अन्वये गुन्हा दाखल केला होता आणि या गुन्ह्याच्या अ, तपासामध्ये आरोपी अ, सुनील काळे यांना आपण अरेस्ट केलेली आहे आणि त्यांना एक दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.